सुंदर है जग में सबसे, नाम भी न्यारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है. निश्चल पवन प्रेम पुराना भारत देश हमारा है, भारत देश हमारा है. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. या निमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, आदरणीय मुख्याध्यापिका, परमपूज्य गुरुजन वर्ग व तसेच माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या शरद आव्हाड आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. सुमारे दीडशे वर्ष आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत भरडत राहिलो. भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरून चालणार नाही. पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? आपल्या देशात सोन्याचा धूर निघत असलेल्या देशाला असे उघड्या डोळ्यांनी लुटताना कसे पाहायचे, असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला नसता तर नवलच. इंग्रज नराधमांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्यासाठी भारतभूमीचे अंकुर उगवले. आपल्या देशात आपलीच जनता राज्य करणार अशी मोठी क्रांती करण्याचा निर्णय भारत मातेच्या क्रांतिकारी पुत्रांनी घेतला. नेताजी सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चाफेकर बंधू यांसारख्या अनेक क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करण्याचे ठरवले. इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू झाली. अनेक स्त्री पुरुषांनी या लढ्यात सहभाग घेतला. अनेक क्रांतिकारक जोखाडातून हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या नेत्यांनीही स्वातंत्र्याच्या लढ्यात उडी घेतली. सर्व बाजून इंग्रजांना घेरून घेतले. अखेर तो सुवर्ण दिवस आला. इंग्रजांची जुलमी राजवट उलथावून टाकण्यात भारतीय यशस्वी झाले आणि आपला तिरंगा अभिमानाने फडकवण्यात आला. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस होय. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला आहे. भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. विविधता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार यांसारख्या समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. आपण स्वातंत्र्य आहोत. अन्याय अत्याचाराविरुद्ध वेळीच आवाज उठवा. आपल्यातील न्यायाची ज्योत कायम पेटत राहू द्या. स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले, त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम करून मी थांबते. जाता जाता एवढेच म्हणेन की रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराहू व्हावा. जय भारत, जय हिंद, धन्यवाद.